नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. जर आता आपण कागदपत्रे जमा केली नाही तर आपल्याला पेन्शन मिळणार नाही, तर अशा प्रकारचे आदेश शासनाकडून आलेले आहेत. तर नेमकी बातमी सविस्तर काय आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकी को-, कोणती कागदपत्रे आता आपल्याला जमा करावी लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, विदर्भ न्यूज एक्सप्रेसने माहिती दिलेली आहे आणि माहिती नागपूरहून आलेली आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे विशेष सहाय्य योजनेअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या वैयक्तिक लाभाच्या योजना नागपूर शहर मनपा क्षेत्रामध्ये राबवण्यात येतात. तर मित्रांनो, या योजना केवळ नागपूर शहरामध्येच राबवल्या जात नाही तर महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये या योजना राबवल्या जातात. त्यामुळे होऊ शकते आता ही नागपूर महानगरपालिकेची बातमी जरी असली तरी ही बातमी आपल्यासाठी सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर बघा, या बातमीमध्ये पुढे काय म्हटलेलं आहे, नागपूर शहरातील ज्या लाभार्थ्यांना उपरोक्त योजनांचा लाभ सुरू आहे अशा लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की यापुढे मिळणारे अनुदान हे फक्त डीबीटी प्रणालीद्वारेच पाठवण्याबाबत कळवणे आहे. म्हणजे इथून पुढचं जे काही अनुदान किंवा पेन्शन आपल्याला मिळणार आहे तर ते डीबीटी प्रणालीद्वारेच मिळणार आहे, तर अशी शासनाचे आदेश आहे. तसेच यापूर्वी दोन वेळा नागपूर महानगरपालिका येथे शिबिर आयोजित करण्यात करून सुद्धा बऱ्याच लाभार्थ्यांनी आज पावेतो मंजुरी आदेश, Aadhaar card, bank passbook, mobile क्रमांक व दिव्यांग लाभार्थी प्रमाणपत्र जमा केलेले नाही, तरी आपण तात्काळ आपले जवळचे मनपा झोन कार्यालय निहाय नियुक्त तलाठी यांच्याकडे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ही सगळी कागदपत्रे जमा करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपणास संजय गांधी निराधार योजना या योजनेचा वेळेत लाभ देण्याची कार्यवाही करता येईल. तर मित्रांनो बघा, महानगरपालिकेने अशा प्रकारचा एक लेटर काढलेला आहे आणि त्याची माहिती या परिपत्रकानुसार देण्यात आलेली आहे की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर अजूनपर्यंत त्यांनी डॉक्युमेंट जमा केलेले नाही. तर यासाठी नेमके डॉक्युमेंट कोणते जमा करायचे आहे की जो काही आपल्याला मंजुरी आदेश मिळालेला आहे या योजनेचा तर त्याचा टोकन, त्यानंतर Aadhaar card, bank passbook, mobile क्रमांक व जर आपण दिव्यांग असाल तर दिव्यांगांचे लाभार्थी प्रमाणपत्र.
तर ही सगळी डॉक्युमेंट्स आपल्याला काय करायचं आहे, तलाठ्याकडे जमा करायची आहे, तरच आपल्याला या योजनेचे जे काही पुढचे पेन्शन आहे ते मिळणार आहे. आणि जर आपण हे डॉक्युमेंट जमा केले नाही तर ते पेन्शन आपलं बंद होऊ शकेल. तर त्यामुळे मित्रांनो वेळात वेळ काढून ही सगळी डॉक्युमेंट्स आता जमा करा. होऊ शकते हे महानगरपालिका नागपूरची जरी बातमी असली तरी इतरही जिल्ह्यामध्ये अशीच परिस्थिती आहे की अनेक लाभार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट्स हे जमा केलेले नाही, त्यामुळे त्यांचं डीबीटी होऊ शकलेलं नाही. आणि डीबीटी जर झालं नसेल तर फेब्रुवारीमध्ये जो काही जानेवारीचा हप्ता मिळणार आहे आपल्याला तर तो मिळू शकणार नाही. तर त्यामुळे तात्काळ कार्यवाही करा आणि डॉक्युमेंट जमा करा. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.